मैत्रिणींनो, खास सणासाठी स्पेशल बालुशाही आज आपण पाहणार आहोत. यासाठी साहित्य लागणार आहे दोन मोठी वाटी कणिक, पाव वाटी साजूक तूप, पाव वाटी दही, चिमूटभर मीठ, एक टेबलस्पून बेकिंग पावडर, अर्धे निंबू, पाच ते सहा विलायची, केशर, एक मोठी वाटी खडीसाखर. खडीसाखर मिक्सरमधून विलायची घालून बारीक करून घेतली आहे. एक मोठी वाटी खडीसाखर आणि तेवढेच पाणी घालून खडीसाखरेचा एक तारी पाक तयार करून घेऊ. पाक तयार करत असताना अर्धे लिंबू पिळून त्यामध्ये केसर घालून घेऊ. लिंबूमुळे पाकास चव चांगली येते आणि केशरमुळे पाकास रंग चांगला येतो. एक तारी पाक तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता एका खोलगट भांड्यात कणिक घ्यावी, त्यात चिमूटभर मीठ, एक टेबलस्पून बेकिंग पावडर, पाव वाटी तूप घालून व्यवस्थित कणिक हाताने मिसळून घ्यावी.
येथे मी पाववाटी दह्याला फेटून घेऊन त्याचे ताक तयार करून कणकेमध्ये मिक्स केले आहे. सोबतच थोडेसे पाणी घालून हलक्या हाताने कणिक मळून त्याचा गोळा तयार केला आहे आणि दहा मिनिटे झाकून ठेवले आहे. दहा मिनिटे झाकून ठेवल्यानंतर छोटे छोटे गोळे घेऊन हलक्या हाताने त्याचा गोळा बनवून बालुशाहीचा आकार द्यावा. अर्धा किलो कणकेचे दहा ते पंधरा छोटे छोटे बालुशाही तयार होतात. आता एका कढईमध्ये मंद आचेवर तेल गरम करण्यास ठेवावे आणि बालुशाही तळून घ्यावी. तेलात बालुशाही घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनंतर ती अलगद वर येते. खालची बाजू झाली असे समजावे आणि पालटून घ्यावे. त्यानंतर परत दोन ते चार मिनिटांनंतर आलटपालट करावी व बालुशाही तळून घ्यावी.
तळलेली बालुशाही पाच मिनिटे पाकात ठेवावी व काढून घ्यावी. अशा तऱ्हेने स्वादिष्ट बालुशाही तयार आहे. गव्हाच्या पिठापासून बनवलेली ही बालुशाही अतिशय स्वादिष्ट लागते, पचायलाही हलकी आहे.